नमस्कार. आज आपण भारताच्या सुरक्षा धोरणाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या, म्हणजे एका अर्थाने स्थित्यंतराच्या दशकावर बोलणार आहोत, 1962 ते 1971. याला आपण दुसरं पर्व म्हणूया सोयीसाठी.
हो, नमस्कार. आणि हा काळ खरंच खूप महत्वाचा होता. म्हणजे फक्त भारतासाठी नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर पण बऱ्याच घडामोडी होत्या. 1962चं ते क्युबन मिसाईल संकट आठवते?
हो, अगदी. जग अणुयुद्धाच्या छायेत होतं तेव्हा.
बरोबर. पण त्यानंतर गंमत म्हणजे अमेरिका आणि सोव्हिएत रशिया यांच्यात तणाव कमी करण्याचे प्रयत्न सुरू झाले. देतांत म्हणतात त्याला.
त्याचाही परिणाम आपल्या धोरणांवर झाला असणार.
आणि याच काळात आपल्या देशातही नेतृत्वात मोठे बदल झाले ना?
अगदी. नेहरूंच्या निधनानंतर शास्त्रीजी आले आणि मग इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या. म्हणजे एका दशकात दोन मोठे बदल नेतृत्वात झाले.
बरोबर. आणि 1962च्या चीनबरोबरच्या युद्धानंतर एक गोष्ट तर नक्की स्पष्ट झाली होती की संरक्षणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
हो ना, तो एक मोठा धडा होता. म्हणूनच मग शास्त्रीजींनी जय जवान जय किसान हा नारा दिला. ती फक्त घोषणा नव्हती, नाही का?
नाही, अजिबात नाही. ते एका धोरणात्मक बदलाचं प्रतीक होतं. लष्कर आणि हवाई दलाचं आधुनिकीकरण करण्यावर भर दिला गेला.
आणि देशातच संरक्षण साहित्य बनवण्यावर पण भर दिला गेला ना?
हो, संरक्षण उत्पादन वाढवणं, मग सीमावर्ती भागात रस्ते बांधणं, दळणवळण सुधारणं आणि नौदलाची क्षमता वाढवणं, या सगळ्यांवर लक्ष केंद्रित केलं गेलं.
त्यासाठी 1964मध्ये एक पंचवार्षिक संरक्षण योजना पण आणली होती. म्हणजे एकदम नियोजनबद्ध पावलं उचलली गेली.
नक्कीच. आणि हे सगळं सुरू असतानाच 1964मध्ये चीनने अणुचाचणी केली.
अच्छा, त्याचा काय परिणाम झाला?
त्याचा भारताच्या सुरक्षा विचारांवर खूप खोलवर परिणाम झाला. भविष्यात आपल्यालाही या दिशेने विचार करावा लागेल याची कुठेतरी जाणीव झाली.
आणि मग लगेचच 1965मध्ये पाकिस्तानसोबत युद्ध झालं.
हो, आधी कच्छमध्ये आणि मग काश्मीरमध्ये घुसखोरी झाली आणि मग युद्ध पेटलं. ते युद्ध तसं अनिर्णितच राहिलं.
पण त्यानंतर ताश्कंद करार झाला, बरोबर?
हो.
सोव्हिएत रशियाच्या मध्यस्थीनं.
हो, ताश्कंद करार झाला. दोन्ही देश 1965 पूर्वीच्या जागेवर परत गेले. पण चीनसोबतचा तणाव काही कमी झाला नव्हता.
अच्छा, तो पण चालूच होता.
हो, 1967मध्ये सिक्कीममध्ये नाथू ला इथे संघर्ष झाला. पण तिथे भारतीय सैन्याने चीनला चांगलंच प्रत्युत्तर दिलं आणि यशस्वीपणे बचाव केला.
म्हणजे एकाच वेळी दोन आघाड्यांवर तणाव होता.
बरं, याच काळात आंतरराष्ट्रीय पातळीवर पण समीकरणं बदलत होती असं ऐकलंय. अमेरिका, चीन आणि पाकिस्तान जवळ येत होते म्हणे.
हो, अशी चिन्ह दिसत होती. अमेरिका चीनशी संबंध सुधारण्याच्या प्रयत्नात होती आणि हे जे अमेरिका, चीन, पाकिस्तान असे एक संभाव्य त्रिकूट तयार होत होतं, त्याला बॅलन्स करायची गरज भारताला वाटली.
मग भारताने काय केलं?
भारताने मग सोव्हिएत रशियासोबतचे संबंध आणखी मजबूत केले. विशेषतः संरक्षण क्षेत्रातलं सहकार्य वाढवलं.
आणि याचंच पुढचं पाऊल म्हणजे 1971चा तो प्रसिद्ध करार.
अगदी बरोबर. 1971मध्ये भारताने सोव्हिएत रशियासोबत 20 वर्षांचा शांतता, मैत्री आणि सहकार्याचा करार केला आणि हा करार पुढे 1971च्या युद्धावेळी भारतासाठी खूप महत्वाचा ठरला.
आणि मग आलं 1971चं वर्ष, भारतीय उपखंडासाठी अत्यंत निर्णायक वर्ष. पूर्व पाकिस्तानातलं संकट.
हो, तिथलं राजकीय संकट, पाकिस्तानी लष्कराने केलेला अत्याचार आणि त्यामुळे काय झालं तर जवळपास 1 कोटी निर्वासित भारतात आले.
प्रचंड मोठा लोंढा होता तो.
बापरे, 1 कोटी?
हो.
आणि या मानवी संकटामुळे आणि सीमेवरच्या तणावामुळे भारताला हस्तक्षेप करणे एक प्रकारे भागच पडलं.
आणि मग डिसेंबर 1971मध्ये युद्ध सुरू झालं.
हो, भारत पाकिस्तान युद्ध. फक्त 13 दिवस चाललं ते आणि त्यात भारताने पाकिस्तानवर निर्णायक विजय मिळवला.
आणि बांगलादेशची निर्मिती झाली.
बरोबर. पूर्व पाकिस्तान स्वतंत्र होऊन बांगलादेश हे नवीन राष्ट्र जन्माला आलं. हा भारताच्या लष्करी आणि राजनीतिक धोरणाचा एक मोठा विजय मानला जातो.
या युद्धानंतर मग शांतता प्रस्थापित करण्यासाठी 1972मध्ये सिमला करार झाला. त्याचं काय वैशिष्ट्य होतं?
सिमला कराराचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही देशांनी हे मान्य केलं की भविष्यातले सगळे वाद, विशेषतः काश्मीर प्रश्न, हे तिसऱ्या कुणाच्या मध्यस्थीशिवाय फक्त आपापसात बोलून शांततेच्या मार्गाने सोडवायचे आणि नियंत्रण रेषा निश्चित करण्यात आली.
म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर 1962 ते 1971 हा जो काळ आहे, या 10 वर्षांत भारताचं सुरक्षा धोरण खूप बदललं.
हो, खूप बदललं. सुरुवातीला जे धोरण जास्त करून राजनयिक वाटाघाटी आणि अलिप्ततेवर जोर देणारं होतं, ते आता सामरिक सज्जता आणि लष्करी सामर्थ्यावर जास्त भर देणारं बनलं.
अलिप्ततावादाचा अर्थ पण बदलला असं म्हणता येईल का?
नक्कीच. तो फक्त आंतरराष्ट्रीय गटांपासून दूर राहण्याचा एक आदर्शवाद नव्हता राहिला, तर दोन्ही महासत्तांशी आपल्या गरजेनुसार संबंध ठेवून आपलं राष्ट्रीय हित कसं साध्य करता येईल याचं ते एक साधन बनलं.
आणि एक महत्वाचा बदल म्हणजे दक्षिण आशिया भारताच्या सुरक्षा धोरणाच्या केंद्रस्थानी आला.
अगदी. या प्रदेशात शांतता आणि स्थैर्य राखण्याची जबाबदारी कुठेतरी भारतावर आहे, ही भावना अधिक घट्ट झाली या काळात. या दशकाने भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेकडे बघण्याच्या दृष्टिकोनाला एक नवी दिशा दिली आणि पुढच्या अनेक घडामोडींची पायाभरणी केली.
खरंच, या दशकाने भारताच्या आत्मविश्वासाला आणि जगाच्या दृष्टीने भारताच्या स्थानाला एक नवी ओळख दिली. ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. 1962च्या पराभवाच्या सावलीतून बाहेर पडून 1971च्या विजयापर्यंतचा हा जो प्रवास होता, या संघर्षांनी आणि धोरणात्मक बदलांनी भारताच्या एकूण मानसिकतेवर आणि आंतरराष्ट्रीय प्रतिमेवर नेमका काय परिणाम केला असेल, याचा विचार करायला हरकत नाही.